गुढीपाडव्याच्या दिवशी लोणंदमध्ये निघाली महिलांची भव्य बाईक रॅली. लोकानंद प्रतिष्ठान लोणंद यांच्या वतीने गुढीपाडव्याच्या दिवशी वुमन्स बाईक रॅलीचे सलग चौथ्या वर्षी आयोजन करण्यात आले. यावर्षी मराठी नववर्षाचे स्वागत करण्यासाठी चारशे महिलांनी यामध्ये सहभाग घेतला होता. गेल्या तीन वर्षांच्या यशस्वी बाईक रॅलीनंतर यावर्षी भव्य अशी बाईक रॅली लोणंदकरांना पाहावयास मिळाली. यावर्षी चार विदेशी महिलांनीही या रॅलीमध्ये सहभाग घेतला होता. प्रतिष्ठानच्या वतीने सर्वांनाच फेटा मोफत देण्यात आला, तर प्रत्येक बाईकला शंभर रुपयांचे पेट्रोल मोफत देण्यात आले. लोणंद पालखी तळापासून रॅलीस सुरुवात करण्यात आली. रामनामाची गाणी, ढोलताशांच्या गजरात बाजारतळ, गांधी चौक, लक्ष्मी रोड, नगरपंचायत समोरून शास्त्री चौक, शिवाजी चौक, जाधववाडी, वेताळपेठ या मार्गे रॅली पुन्हा बाजारतळावर आणण्यात आली. रॅलीच्या सुरुवातीला राम, लक्ष्मण, सीता, हनुमान यांची वेशभूषा परिधान केलेली मुले सर्वांचे लक्ष वेधून घेत होती. त्यांचे प्रत्येक चौकात फटाक्यांच्या आतिषबाजीत स्वागत करून औक्षण करण्यात आले. सर्व सहभागी महिलांना शांतिकाका सराफ यांच्याकडून चांदीचे नाणे तर अरिहंत ज्वेलरी हाऊस यांच्याकडून चांदीचा फोटो असणारी फ्रेम मोफत देण्यात आली. मराठमोळा पेहराव व सामाजिक संदेश देणाऱ्या पाच महिलांना पैठणी, स्मृतिचिन्ह देऊन गौरवण्यात आले. यावर्षीचा लोणंद क्वीन पुरस्कार कृपा तेजस गांधी यांना देण्यात आला. त्याचबरोबर प्रत्येक सहभागी महिलेस प्रमाणपत्र देण्यात आले. बाईक रॅलीत डान्स, मस्ती, सेल्फी पॉईंट, मोफत cold drinks, professional photographer, drone camera शूटिंगच्या माध्यमातून साजरा करत पारंपरिक वेशभूषा परिधान करून ही बाईक रॅली शांततेत व शिस्तबद्ध पद्धतीने काढण्यात आली. नियोजन लोकानंद प्रतिष्ठानचे अध्यक्ष प्राजित परदेशी, उपाध्यक्ष वैभव वोरा, सचिव संतोष खरात, कार्याध्यक्ष शैलजा खरात, स्वाती शहा, खजिनदार विजय शिंदे, अनिल कुदळे, वरुण क्षीरसागर, राहुल परदेशी, अनिल कुदळे, मनीषा कुदळे, रजनी शिंदे व लोणंद फेस्टिवलच्या कार्यकर्त्यांनी केले.